चला जेव काढू घेवा. काल अजून घ्यायलो ना या तेव्हा
जेवणाक नंबर पहिलो लावूया.
बरोबर आहे, जेवण महत्वाचं.
जेवण महत्वाचं.
सल्ला.
जेवण इम्पॉर्टंट.
जेव काढू घी जा असं काय करत हा वाढू घालून सांगलाय ना या.
नाही अजून काय.
नाही नाही, आधी पोट भरायचा. उपाशी म्हणे अशा अशी अंगठी घालणार कशी?
बसा बसा बसा. हो मॅ तू बाजूक आधी दिलं जेव मग. मंडळी अकडे अकडे बघून अकडे अकडे आम्ही आम्ही मंडळी हा
मंडळी जेव्हा भरपूर पडवर.
अरे त्या वाढदिवसाचा सांग.
वाढदिवसाचा सांग.
नाही नाही,
संध्याकाळी योग सांग.
आणि माझा वाढदिवस आज, सगळ्यांनी शुभेच्छा द्यावा, विषय संपलो.
हा संध्याकाळी
शुभेच्छा भागवल्या.
शुभेच्छा.
तुका काय वाटलं आप्पा? चेहऱ्यावर वाटतच नाही जेवलंस तर.
मी आधी पहिला आळा.
आम्ही मारणारच आळा पहिला.
एक नंबर नाही असणार.
तू जेवलंच नाही तर तुझ्या चेहऱ्यावरनं कळालं माका लगेच. तुका लय लवकर आठवण झाली मिक्सरची. तुकडे मंडळी जेव वाढली, माणसं वाढली. पाणी घाल.
हो जाऊया काय मागवून घ्यावा. जावई लागतच ते.
लाजतच जावय रे.
ए पाहुण्यांपैकी झाले.
हा? काय काय
हात हात हात.
सर्व आधी कशा पोटात घालूची ती
हातात रंगवती आणि आम्ही तोंडारी बघितलं. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आधी पाहुण्यांचा आणि आमच्या मंडळीचा.
जा मुली घेऊन सांग बाहेर. बाबू बरोबर. मंडळी कशात जमावलंस?
माझ्या मुलीक बघू गेले आचऱ्यासून पाहुणे ते जमला तर साखरपुडो वगैरे तर काय तर करूचो आता तुम्ही आपला काय तर बघा कसा काय.
नाव काय तुमचं? शिक्षण?
पाहुण्याला मुली बघितला? मुलगो आणला? नाव कसं तुमचं?
प्रदीप संजय परब.
व्यवसाय?
मी एस टी पी I म्हणून ट्रॅफिक इन्स्पेक्टर.
तुमका मुलगी पसंत आहे? तनु, तुका मुलगो पसंत आहे? पाहुण्यानो, आता पुढची तयारी करूया.
होय होय होय. पसंत येतात.
साखरपुड्याच्या तयारी निलास ना, आता साखरपुडो करून घेऊया. हा?
असाच तुका विच असाच तुका करूचा खंय होतच क आताच बघून ठेवतो गपचूप गपचूप लांबसून तापण.
आताच इलय कॉलेजात.
हा होतच काय अजून कॉलेज का लेट झालं?
इलय तसाच इलय वर.
अरे रे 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 याडा
हळद पिंचर
हो येतात.
हा ये.
रव ना रव, उभं रव उभं रव रव रव.
प्रदीप प्रदीप जरा जवळ.
आता लाजा कशा काय रव.
देवा मर्जा समर्थ मारे गांगेश्वरा पूर्वपाने पाच सहा मुळून कसत पुष्कटकारी आकार ब्राह्मण मार्जा बाराचो पुरस तुराटचो मालक मार्जा बाबा तुझाच लेकरू आज तुझ्याच वेलीचा फळ तुझोच वस्तू आज समज घे बाबा लहू नामदेव पाटील. आज जी काय लेकराची आज मुली बाबा तनुजा जा काय लेकराचा आपला शुभ कार्य करूचा लेकरान आरंभल्यान रीतीप्रमाणे तू आज समज घेऊची आज बाबा आज आसरे मारे दिसून आज बाबा संजय परब ज्याचो आपलो मुलगो प्रदीप बाबा तू आज समज की लेकरा आपली पाहुणे मंडळी आज जी काय बाबा थे आज बाबा आज मुलीक बघू केली आज बाबा थंय मुली दाखवली रीतीप्रमाणे आपली मुला मुलीची आपली पसंत झाली बाबा रीतीप्रमाणे जो काय साखरपुडो करतो साखरपुड्याक सुरुवात करतो सुरुवात करताना तुका आज मर्यादित भरला फळ पाच पाना ठेवलेली आहेत विडो ठेवलेलो आहे.
बरंच असं वाटतं.
पूर्णपणे तू आज मान्य करून घे तू आज समज घे तू आज राजी हो. आज जी काय जोडाची तत्व असत बाबा तू आज समज घे त्यांचं जो काय मान काढूच आहे पण त्यांचं आपलं मान काढलेलो आहे, तू आज समज घेऊचे त्यांची अंधारान समज घे त्यांच्या अंधारान समज घेऊ लाग. आज बाबा साखरपुड्याक सुरुवात झालेली आहे बाबा सुपारी फोडल्याच्या नंतर पुढे शुभकार्य पार पडेपर्यंत पूर्णपणे तू आज जबाबदारी घेऊची आहे. खयची आड अडचण उपस्थित होता कामा नये बाबा खयच्या आडी अडचणी कारण येता कामा नये अशी पूर्णपणे रीत बांधतात बाबा ठरल्या वेळेक ठरल्या मुहूर्तावर बाबा ठरल्या घटकेक निर्विघ्नपणे शुभकार्य पार पाडून देण्यापर्यंत जबाबदारी घेऊन जी काय तुझी खात्री पडूच्या त्याबद्दल तुझी आज खात्री पडव.
घे तू. काय आला काय आला गोंधळ आलं नाही ताच म्हणतोय.
गोंधळ नाही रे, व्हिडिओ देतात ना. जेवचा कधी आता झाला की या झाला की जॉब घेतला. जेवणाक नंबर पहिला लावू.
बरोबर आहे, जेवण महत्वाचं.
मग जेवण महत्वाचं.
सल्ला
जेवण इम्पॉर्टंट.
हे बाबले घे आता वाडू तुझ्यावरच खेळा.
तुमच्या देवाचे.
सुपारी फोडले न्ही?
त्यांच्याकडे दिलं ना
दिले फोडले न्ही त्यांनी.
पडले नाही ना.
ए राजू, महेश मयाक न्ही चहाचं सांग.
हे लाडू हे हे एका खास मुंबईसून बोलावलं लाडू वाटूसाठी. जेऊ वाडू घी जा असं काय करत? हा काय काय?
भगवान भगवान कोई पुरी पालन
चला जेव काढू घेवा. काल अजून घ्या इलो ना या तेव्हा.
जेवण झालं आमचं.
हो.
सांग मामाला. दिसा कडक
दिसाक कडक नाही हा.
लागाक मो म्हणते.
हा. मग कडकच तो आतमध्ये. हय दी तू एक जेवक अजून वेळ हा.
ए लाडू खाता तकडे वापरायला बघायचं नाही. हो त्याने काय नाही आमका खाऊ.
बरोबर लाडू खाऊ खोयो. ते बघ त्यांका मॉप झाले लाडू ते टाकतात कुत्र्यांका.
सौ रुपये. हा हा झालं.
वाडू घालून सांगले ना हा.
नाही अजून काय.
बसा बसा बसा.
गेलो आम्ही.
हो मॅ तू बाजूक आधीच दिलं जेव मग.
ए तू बोलत काय खार नाही.
हा मग सांगतलं मी दिसलंय नाही काय आता सांगतलस तूच नाही सांगतलस काय सांग. काय शो काय शोधता आता तू गोटे शोधता की
म्हणून होतं तेवढं आणि हे का हात भाजतो.
आता सो आता मिक्सर वर लावतोस तो. हा तुका लय लवकर आठवण झाली मिक्सरची. तुकडे मंडळी जेव वाढली, माणसं वाढली. पाणी घाल, पाणी ढकल. आप्पा काय काला काला गोंदावलं गोंदावलं की
हा वदा ना ते उलटे उलटे बसे ना पाहुण्यांक चौडे रवले आता आपली मंडळी
रवली हा पाहुणे मंडळी रवली की
मग अर्धी रवली.
हो जाऊया काय मागून घ्यावा. जावई लागतच ते.
लास्तच जावय रे. या पा काला केलंय सगळ्यांची.
काय म्हणतो अरे वर पाहुणे म्हणजे शूटिंग करू सगळं पद्धतशीर आहे ना.
मग तुझे तुझ तू असताना काय व्यवस्थापक मग काय बघूकच नको मग.
हा अरे व्यवस्था व्यवस्था अशी आती भाऊ. हा
जेवण
रिंग घालूचो प्रोग्राम असतो हा.
हॅलो
अंगठी घालूचो
ओटी भरणा ओटी भरणा
ओटी बन
अंगठी घालूचो नाही
अरे हा रे
ते काय आपल्याला नाही
तुकच विचारतोय.
घालतले
<laughs> हा तू माहित नाही कसं का
ह्यो म्हणता आपल्याक माहित,
मागव.
हे
<laughs> काय ना
ती पण म्हणतात माहित नाही.
अरे ओटी बनायची आमची घालतले.
हा मग तुला एवढा नाही समजत.
मग काय तात तुका विचारतोय जेवण कधी?
अंगठी घालूचो रिंग नाही.
अरे आधी जेवण मोकळे झाले म्हणून विचारलं मी.
नाही नाही बरोबर आहे.
जेवणाचं नंतर असतो
टाइम आहे जरा.
नाही नाही आधी पोट भरायचा नाही तर उपाशी म्हणे असं असे अंगठी घालणार कशी.
कसं माहिती का? हा अरे
बरोबर चालत.
आपण त्यांच्यावरच बसाय चालत.
अरे कसं माहिती
काय गो ह्या बघ ह्या बघ ह्या बघ ह्या बघ हे हे
हा घ्या कोण.
सगळं तुझ्यावरच खेळ हा. हे हे खरोखर हे खरोखर आज वाढदिवस. Happy birthday happy birthday.
मला चांगलं योग आहे मग तुझं.
Cake cake कधी आत्ता की संध्याकाळी? हे रात्री नक्की.
मला चांगलं योग आहे.
रात्री जेव्हा दहा वाटा मी जेवणार, दहा वाटा मी जेवले की झोपणार.
झोपाचा विषय सोडून देतो.
लाईव्ह लोक बघणार म्हणून सांगतोय.
होय होय.
लाईव्ह करूया. केक मोठो आणतो.
केक मोठो आण पण.
अरे हे साडेसात आठ गेले.
<laughs> गेले भात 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 कोसळलं. खाण्याची धांदल आम्हाला अबलो काय कामाचो नाही काय तो.
कॅमेरो बघ, कॅमेरो फिरत नाही.
चल मी बसा. हे आधी वाढूक लाग. हा काय काय होय जागा एक ठेव ना. दिसतलच तू.
जेव केव्हा जेव
जेव घेऊ आता मी दमला हे बघा.
अवतार बघा.
हरसो बसाक बघित होतो उभो राहा.
कोण कोण ए अंद्या जेव काय ता वयाचा काय वया अजून?
उसळ पावचो बेत उसळ पाव.
बाबू होय काय तो गमक वया.
मंडळी अकडे अकडे बघून.
हा खायच्या मंडळी
अकडे अकडे आम्ही आम्ही मंडळी. हा हा
हा
जेव्हा भरपूर पडवर.
अरे त्या वाढदिवसात असा
हा हा वाढदिवसाचा सांग, संध्याकाळी येऊक सांग.
हा नाही नाही, आणि माझा वाढदिवस आज, सगळ्यांनी शुभेच्छा द्यावा, विषय संपलो.
हा संध्याकाळी
शुभेच्छा वागवल्या.
शुभेच्छा.
तुका काय वाटलं आप्पा?
आप्पा खाण्याच्या जायच्या थांब, आता बोलणार नाही.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे,
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हार्ड आहे. आप्पाचा जेवणावर लक्ष आहे.
वाटाणे दे फक्त जरा, बटाटे नको. ए उठायचे अडीच वाज.
नाही रे वाय जरा थांब ना. खीर घेताव खीर. ये बाबा उठाचा मग.
जेवण द्या, जेवण द्या. लग्नाआधी
भात हो भात हो. अरे हे भात हो. हर्षा हर्षा एका भात हो. हे हर्षा एका भात हो.
नंतर मग करूया आपण. आपण आपले हे फोटो नसेल जास्त चालतील. माझं माहिती आहे, माझा फोटो कसले येतात ते. माझा एक फोटो काढला नाही खैच्या खै गाजून टाकीन मी. एक फोटो खूप झाला. बोला, फक्त केस उगवलेले असो बाई.
असे
हा काय झाला?
हा
जा आता बस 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 तू आता बस.
प्रॉब्लेम नाही. मी जोक चला मी जोक घेते. हा?
एकदा तो बसलो बाबा, एकदा तो हरसो.
नंद्या वाढू की.
चल आता आम्ही वाढू घेत आहोत, बस तू.
यजमानी आहे म्हणून सांग.
ए खीर द्यावा, खीर हवी खीर.
नाही बाबा.
अरे अरे नाही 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 उठकच जमत नाही. शे बबल्या काय नको हा?
कोंबडीचं
कोंबडीचं चिकन तर आता नॉनव्हेज असतं.
हा नाही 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 तर चार बकरे सांगलेलेच होते हे नको सांगितले.
चार पाय मग?
चार बकरे सांगितले होते बोला.
मग काय बकऱ्याचा मटणच खावचा होता, भात नाही.
भात नाहीच खाऊ.
मग नळये सोडून
हा.
एक जाताना घेऊन जा, पुढे ठेवून जातो.
शिंगात त्या काही एवढी आहेत मोठी बैल हा की ह्यो आता समजत नाही.
चेहऱ्यावरनं वाटताच नाही जेवलंस तर.
मी आधी पहिला आळा.
आम्ही मारणारच आळा पहिला.
एक नंबर नाही असणार.
तू जेवलंस नाही तर तुझ्या चेहऱ्यावरनं कळालं माका लगेच. पुणग्या खाया तुझ्यावर जबाबदारी दिली आणि ती सगळी. हम्म.
खीर खिरीवरच जोर केला ना त्यानं.
काय रे
काय नको ना आता.
यांका घी दोघांका घी तो जेवण करते तो
हे बाबा तेव्हा तो मगापासून आई जागा धरूक बघित होतो.
ताबा तकडे बघ काय करता. आळापता नुसतो हा बघ.
भात नको ना.
हे उठाचा की आता.
आणि काय रे काय रे पोटारात फिरवतोस तो जड झाला. अरे आत्ता भरणार.
धरा बाबू.
तुझी ओटी भरलेली आहे. माणूस आहे हो. काय याला गलती तांदण्याची पोरा नाही का?
जो मुलगो माझा
हा.
चांदण्याचे म्हणतात दिवसाचे दिसते. काय म्हणून काय चालायचं.
तू काय घेऊन फिरत? तू काय घेऊन फिरत? अंगठीचा बाहेर नेत. काय आला?
अंगठी बाहेर आहे ना.
होय, अंगठीवाल्यानं अंगठीत फोटो काढता तो.
बाहेर आहे. होय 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 देऊया.
हे अंगठे जो काढा विनू, हे अंगठे जो काढ.
झालो काढून तो झालो.
काढ काढा व्यवस्थित.
ये रे काकी, काय अशी पाटी पाटी पुढे तरी ये.
नाही ते दात दिसतले. स्माईल कर, स्माईल कर. हा बस एवढा होस बरोबर. आता आता बरोबर. हा हा, हे काय ना, हे बघा टोपी झाली जरा जरा नंतर द्यावा नाही आपला बोललेला बरं. अरे घामाघूम झालो आता.
होय होय थांब, येतात येतात, जरा धीर धर.
हे काय सांगतोय? बघ पुढे कर. कोणत्या बोटात? बघ, तकडे बघ.
इथं सुरुवात.
कायच्या बोटात बाय बियातच तू हो. हे. हे घालता. माप काय दिलं? तकडे बघ, एका हाताने असा घाल मस्त. बिया नको तू. अशी धरू नको, अशी धरू का? असं रव, अशी घालतो तशी फक्त येऊ. अशी. हा, अकडे तू असं क्रॉस बस जरा. हा,
हा, पूर्ण पूर्ण घाल.
हा, घालता तू कापता.
हात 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 वर घे ना. हा, हात वर घे, हात वर घे.
हा, वर घे, हात वर. तू पण असं क्रॉस बस जरा. घालतो तशी घाल. अंगठ्यातो येऊ. हा, आता बघ, आता तकडे बघ.
हा, तुम्ही जरा असे हे वा.
वहिनी ते काय एक्सपिरियन्स करवा.
पेढो भरव. तू आता भरव पेढो. धीरा. हा, वहिनी पेढो भरवू नको.
तुम्ही जरा मागे व्हा.
हो मागे मागे मागे.
मस्त.
आता तू भरव. पूर्ण खा रे.
तनुजा, तनुजा.
तो पूर्ण का?
पेढो दिसत हो. अक्को दे, अक्को दे पेढो.
अक्को दे पेढो. तो तो बारको दे आणि मोठो दे.
छे.
पेढो दिसा होया बरोबर.
कंडिशन बेकार
पूर्ण खा.
अरे
का रे? अरे ह्या बघ बोलता पुढे असा सर मग मागसून ह्या करता रे.
याका काय माहित आठवता.
मेन मेन लवगेच्या अशी बकडे पाठी रवली. अरे रे
क्या बात आहे.
इकडनं घट्ट पकड, इकडनं घट्ट पकड.
कोणाचा ऐकत ता?
तसं नको मारू. बांगड्या
असो ना.
ती बघ, ती बघ, ती बघ.
हा लवगेच्याच मेन.
चल तुझे तू घे. पाण्यान घेऊ काय आता तकडे?
पण सगळे तिच्याकडे अर्धवट माहिती आहे.
अर्धवट माहिती आहे. ह्यो म्हणता कधी होता असं झालेला गेला.
तो म्हणत असा
झाला झाला, तुझा झाला. तुका घाम आली फूस.
पळालो तो.
झाले ना? मग आता नवऱ्याक अंगठी वेगळी घालणार.
माका का माहित, कसा काय माहित, तुका माहिती गावची पद्धत, माका मुंबईचा माहिती आहे.
गावची ही झाली पद्धत, ही झाली पद्धत अशीच.
तांदूळ घ्या ते.
हर्षाच्या मध्येच कोण काय करता?
हे घे. टाकायचे सगळ्या सगळ्यांवर टाकायचे.
पदर जास्त पडली.
या गरजेचो एक फोटो काढा.
काढले रे, काढले.
दी ये
काय कसं बघितली?
लाईट त्याच्यातच आहे ना, मग तीच सांगते तुका, त्याच्यात आहे ना.
हा ती काढ चल.
समोर समोर हा, तू घाल आधी. तू घाल आधी.
ठरवा कोणी दाखवली नाही
ठरवा काय?
ठरवा आधी कशा पोटात घालूची ती.
नाही तर ती हातात रंगवती
काय
आणि आम्ही तोंडारी बघित राहू.
आकडे बघा फोटोकडे.
हात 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 त्याचो हात दिसत नाही. हा असं पकडा. त्याच्याकडे बघ आधी, माझ्याकडे नको, आधी त्याच्याकडे.
जरा असो कर ना
कॅमेऱ्यात नको, कॅमेऱ्यात नको.
बबल्या, काय रे
बघून ठेव,
बघून ठेवत,
आणलेली काय आपण
बघून ठेव.
बघून ठेव बाबा.
पटकन कोणी करता तर बघूया.
काय
काय
हे करू बाई, कोण होयो?
ती खोललेली आहे.
सुधर
ओपन जाती.
हे कर ना.
पटकन बघूया.
होय, ओपन ओपन.
हा बस. चल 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 तू लाईट.
पडलेली होती. चला आता बरोबर एका मका झाला.
गो पुष्पा पुढे.
ए बरोबर बरोबर. हम्म.
नाही तकडनं लांबनं उळकमत बघता म्हणून म्हणतो का तू आता वाट.
ए वाट
हा
वा
तूच हसत नाही, हस तू हस.
समोर बघा.
लाईट धरणाऱ्याचे हात कापतात.
उभ्या राहा नंतर ना.
कोणाचे पडली ना?
ओके चला, ओके ओके.
चला.
मग आता लग्नाक बघूया किती ते. हा.
हा.
उरलेले. चला भाऊ.
पाणी पाणी इलेलो दिसतस हा तेव्हा मग डोळे ब. चल तू.
आपलं काम झालं.
<laughs>
चार वाजले, सव्वा चार.
आता आम्ही झोपणार. तर मंडळी, अशा प्रकारे आता इथेच थांबूया. साखरपुडा सगळा झालेला, जेवण बिवण, जेवणाचा प्रोग्राम पॉवरफुल पैकी झालेलो हा. तर आता चला, बाय बाय.
माझ्या लग्नाचा, माझ्या लग्नाचा झालाय साखरपुडा ग बाई, माझ्या लग्नाचा झालाय साखरपुडा ग बाई.
एकदा तो साखरपुडा झालेलो हा. काय राजू वाढू आहे म्हणतो.